साहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून जेव्हा पहिल्यांदा ह्याची स्थापना झाली किंवा राज्यांना आपापले अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आणि त्यालाच मी सांगितलं त्याला सेंट्रल देस्ट तेरा देस्ट तेरा लिस्ट कंकरंट लिस्ट आणि स्टेट लिस्ट असं म्हटलेलं आहे तर या तिन्ही लिस्टमध्ये सगळे कायम होत तर सेंट्रल लिस्टमध्ये जाणार असतील तर ह्याच्या पुढे राज्यसभे या सगळ्या वृद्धांना त्यांच्या अधिकारांना काहीही किंमत राहिलेली नाही या देशाची लोकशाही संपुष्टात जागण्याच्या दृष्टीने असाय की हवा ओसरली नाही हे अधिकार साईज धोक्या त्यांना त्यांना करून आणायची वन नेशन वन इलेक्शन इज अ डायरेक्ट स्टेप टुवर्ड्स डिक्टेटरशिप करू शकतात मग काय मग किती वर्ष थांबणार काय कॉन्स्टंट नाही ना एक दिवशी निवडल्यानंतर पाच वर्षानंतरच सरकार जाईल असं काय सांगतायत ना पाडलं ना तुम्ही महाराष्ट्राचं सरकार वर्ष पाडलं मस्त गोष्ट वेगवेगळ्या पाडलं ना